नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. कार्यमुक्तीचे आदेश त्या शिक्षकांना आलेले आहेत. काही जिल्ह्यांनी, जवळजवळ चार जिल्ह्यांनी आतापर्यंत कार्यमुक्त त्या शिक्षकांना नवीन बदलीच्या ठिकाणी कार्यमुक्त केलेलं आहे. उर्वरित सर्व जिल्हा परिषदा येत्या आठ दिवसामध्ये, या पुढच्या आठवड्यात कार्यमुक्त करतील. ज्या ठिकाणी अवघड क्षेत्र जास्त आहे किंवा ज्या अवघड क्षेत्रातील जागा जास्त राहिलेल्या आहेत, अशा ठिकाणचा सातवा राऊंड हो होऊन त्यांना थोडी कार्यमुक्ती होण्यासाठी थोडासा विलंब लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ह्या बदली प्रक्रिया जवळजवळ जानेवारीमध्ये सुरू झाली आणि सप्टेंबरमध्ये आता संपत आहे कार्यमुक्ती. म्हणजे जवळजवळ हे आठ ते नऊ महिने चाललेली ही प्रक्रिया प्रक्रिया आहे. परंतु त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या न्यायालयीन याचिका आणि त्यामुळं निर्माण झाला अडथळा, विशेषतः संच मान्यतेची याचिका, त्यानंतर जे जिल्हा उठणे आलेले शिक्षक होते त्यांच्या संदर्भात मेमध्ये एक याचिका दाखल झाली होती, त्यांच्यामुळं हा थोडासा लेट झालेला आहे. परंतु देर आहे दुरुस्त आहे, सर्वांच्या बदल्या झालेल्या आहेत. बऱ्याच शिक्षकांच्या नाराजी आहेत, बरीच प्रक्रियेमध्ये थोड्याशा त्रुटी नक्की राहिलेल्या आहेत, परंतु त्या सुधारून नवीन प्रक्रिया पुढल्या वर्षीपासून सा चालू केली जाईल. विशेषतः बदली प्रक्रिया राबवत असताना संच मान्यता, त्यानंतर समायोजन, प्रमोशन आणि नंतर बदली प्रक्रिया या पद्धतीच्या क्रायटेरिया अवलंबला असता तर आणखी सुटसुटीत बदली प्रक्रिया नक्की झाली असती. मित्रांनो, आता ही बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता शिक्षकांना वेध लागले तर आंतरजिल्हा बदलीचे रोस्टर कंप्लीट नसल्यामुळं आंतरजिल्हा बदलीमध्ये खूप अडचणी निर्माण होत आहेत. परंतु जे काही आत्ता सध्या बिंदू उपलब्ध आहेत त्या बिंदूनुसार जर आंतरजिल्हा बदली केली तर साखळी आणि डायरेक्ट बदली, आंतरजिल्हा बदली अशी साखळी राऊंड जर फिरले तर माझ्या अंदाजे जवळजवळ तीन ते चार हजार महाराष्ट्रातील शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदल्या आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये होऊ शकतात. कारण पुढल्या वर्षीपासून किंवा दिवाळीनंतर नवीन शिक्षकांची अपॉइंटमेंट केली जाऊ शकते. कारण टी ई टी तीनचा रिझल्ट लागला आहे. आता संच मान्यतेनुसार नवीन शिक्षकांच्या नवीन शिक्षक भरती किती करायची या संदर्भात अहवाल महाराष्ट्र शासनाकडे जाईल, पवित्र पोर्टल त्याप्रमाणे जाहिराती अपलोड होतील. पण ही नवीन शिक्षक येण्याच्या अगोदर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया टप्पा राबवणं गरजेचं आहे. या आंतरजिल्हा बदली टप्पा राबवण्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर सध्या प्रयत्न सुरू आहेत. वेगवेगळ्या संघटना यासाठी प्रयत्न करत आहेत. आपणही मित्रांनो या संदर्भात आपल्या सर्वांच्या वतीनं मान्य प्रशासनाकडं, ग्रामविकास विभागाकडं या आंतरजिल्हा बदलीसाठी प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आंतरजिल्हा बदली प्रक्रिया राबवणं इतकं गरजेचं आहे की कारण दहा दहा अकरा अकरा वर्षापासून आपल्या स्वजिल्ह्यापासून लांब राहणाऱ्या शिक्षकांना स्वगृही जाण्यासाठी हा एक अतिशय एक महत्त्वाचा मार्ग आहे किंवा ही बदली आहे, अनेकांचे संसार याच्यामुळं उद्ध्वस्त झालेले आहेत. या शिक्षकांना रिलीफ देण्यासाठी ही आंतरजिल्हा बदली राबवणं गरजेचं आहे. यापुढे आंतरजिल्हा बदली राबवण्यासाठी आपण सगळ्यांनी सांघिक प्रयत्न नक्की करूया. आता पुढचं लक्ष हे आंतरजिल्हा बदली टप्पा असेल. यासाठी आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही जर आंतरजिल्हा बदलीसाठी प्रयत्न करू इच्छित असाल तर तुम्ही त्या संदर्भात वेगवेगळी माहिती तुम्हाला जर हवी असेल तर आपला हा चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढल्या मीटिंगच्या वेळेस तुम्ही सगळ्यांनी ऑनलाईन का होईना एकत्र येऊन आपण पुढची दिशा कशी ठरवावी, कारण आत्ता विन्सिस कंपनीचे पोर्टल आहे, त्या पोर्टलच्या माध्यमातून जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवली आणि त्याच्याच माध्यमातून आंतरजिल्हा बदली प्रक्रिया राबवायची असल्यामुळं त्या पोर्टल आत्ता सध्या कार्यान्वित आहे आणि त्यांचा करार संपायच्या अगोदर ही बदली प्रक्रिया राबवणं गरजेचं आहे. म्हणून आपण आंतरजिल्ह्याच्या आता पाठपुरावा करणार आहोत. यापुढील माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.